नमस्कार. काही झालं तरी बारामतीमधून एका पवाराचं अस्तित्व संपतंय. साऱ्या देशाचं लक्ष लागलेल्या बारामतीत लोकसभा मतदारसंघात यंदा ननंद विरुद्ध भाऊजाई असा सामना रंगला. अजित पवारांनी बारामतीच्या मैदानात पत्नी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळेंच्या समोर उभं केल्यानं या ठिकाणी पवार विरुद्ध पवार असा सामना रंगला आहे आणि एका पवाराला राजकीय दृष्ट्या आत्महत्या निकालानंतर करावी लागणार आहे. परंतु आता या मतदारसंघात मतदानाचा टक्का घसरल्यामुळे विजयाचं गणित आणखीनच गुंतागुंतीचं झालंय. बारामतीत यंदा अजित पवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची तर शरद पवारांसाठी अस्तित्वाची लढाई आहे. मात्र या मतदारसंघात 59% इतकंच मतदान झालंय. त्यामुळे नेमका विजयाचा शिलेदार कोण होणार यावरतीच आता खलबत सुरू झालेलं आहे. दुसरीकडे बारामती लोकसभा मतदारसंघातली एका विधानसभा मतदारसंघामध्ये संपूर्ण लोकसभेची हवा पालटण्याची क्षमता आहे आणि त्यामुळेच या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडलंय हेच आपण समजून घेणार आहोत, तिथली परिस्थिती पाहणार आहोत, त्याची देखील माहिती याच व्हिडिओतून आपण घेणार आहोत. नेमकं घडलंय का? बारामतीत दोन पवारांनी आपल्या घरातील महिलांनाच एकमेकांसमोर उभं केल्यानं घरचा वाद चव्हाट्यावर आला. कधी नव्हते पवार कुटुंब दोन राजकीय प्लॅटफॉर्मवरती विभागले गेल्यानं बारामतीची लढत अधिकच चुरशीची ठरत आहे. परंतु या ठिकाणी घसरलेल्या मतदानामुळे सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची धडधड जी आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे सारच सारच लक्ष जे आहे ते आता खडकवासला या विधानसभा मतदारसंघाकडे लागले. कारण बारामती लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर आणि भोरमध्ये सामना बरोबरी सुटला किंवा सुप्रिया सुळेंना आघाडी मिळाली तरी ते लीड जे आहे ते तोडण्याची ताकद एकट्याच खडकवासला मतदारसंघात आहे. 2014 आणि 2019 मध्ये खडकवासला मतदारसंघानं सुप्रिया सुळे यांचं टेन्शन वाढवलं होतं. 2019 मध्ये 53% मतदान झालं होतं. त्यावेळी खडकवासलातून कांचन कुल यांना एकट्या खडकवासलातून 1,52,487 अशी विक्रमी मतं मिळाली होती. तर सुप्रिया सुळे यांना केवळ 85,983 मतं मिळाली होती. खडकवासलातून कांचन कुल यांना तब्बल 70,000 मतांचं लीड मिळालं होतं. त्याचं महत्वाचं कारण खडकवासला मतदारसंघात गेल्या 15 वर्षांपासून भाजपचे भीमराव तापकीर हे आमदार आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ भाजपचाच बालेकिल्ला मानला जातो. 2014 मध्ये महादेव जानकर हे भाजपच्या चिन्हावरती लढले नाहीत, अन्यथा वेगळं चित्र असतं असं विधान स्वतः अजित पवार यांनी केलं होतं. खडकवासला मतदारसंघात 5,38,000 मतदार आहेत. मात्र या मतदारसंघात 50%च मतदान झालंय. त्यामुळे 2,70,000 मतांनी मतदान केल्याचं जे आहे ते गृहीत धरलंच आणि हे मतदान 2019 प्रमाणेच महायुतीच्या पारड्यात पडल्यास सुनेत्रा पवार यांना मोठा फायदा होऊ शकतो.
मात्र सुप्रिया सुळे सलग 2 निवडणुकीत पिछाडीवर राहिल्यानं त्यांनी अनेक सोसायट्यांना भेटी देत साखर पेरणी जी आहे ती केलेली आहे. मात्र ही साखर पेरणी आता कितपत कामाला येते यावरच बारामतीचा खासदार कोण होणार आणि कोण कुणाचा गेम करणार हे स्पष्ट होणार आहे. दुसरीकडे यंदा महादेव जानकर यांचा महायुतीतील समावेशामुळे बारामतीचं राजकीय गणित जे आहे ते पूर्णपणे बदललेलं आहे. अखेरपर्यंत शरद पवार यांनी महादेव जानकर यांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा डाव फडणवीसांनी ओळखला आणि पवारांचा डाव बुमरँग केला. अखेरच्या टप्प्यात जानकरांना भाजपनं आपल्याकडे वळवून त्यांना परभणीची उमेदवारी दिली होती. त्यामुळे बारामतीमधील धनगर मत आता सुनेत्रा पवार यांच्याकडे वळणार असल्याचं जवळपास मानलं जात आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे क्लस्टर प्रमुख व माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी मात्र सुनेत्रा पवार यांच्या विजयाचा दावा जो आहे तो केलेला आहे. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघाचं मतदान कमी झालं असलं तरी सुद्धा सुनेत्रा पवार यांचा नक्कीच विजय होणार असं वक्तव्य हर्षवर्धन पाटील यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाचे नेते विजय बापू शिवतारे यांनी मात्र कुठलंही विधान करण्यापासून बचाव केलेला आहे. त्यामुळे सध्याच्या सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये यंदा मतदानाचा टक्का जरी घसरला असला तरी दोन्ही गटाकडून आपापल्या विजयाचे दावे प्रतिदावे करण्यात येत आहे. सुप्रिया सुळे यांना आम्ही प्रश्न केला होता की घरातलं भांडण चव्हाट्यावर आलेलं आहे, तुम्ही भाजपला टार्गेट करत आहात परंतु अजित पवारांच्या विरोधात बोलत नाहीये. बारामतीचा प्रचार तुम्ही थेट पवार विरुद्ध मोदी, पवार विरुद्ध भाजप, राष्ट्रवादी विरुद्ध भाजप ठेवला, परंतु पवार विरुद्ध अजित पवार, शरद पवार विरुद्ध अजित पवार असा केला नाही. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा केला नाही. सुप्रिया सुळे नेमकी कोणती बाजू अजित पवारांची दाबू पाहत आहेत असाही प्रश्न निर्माण झालेला होता. परंतु सुप्रिया सुळे यांनी त्या उत्तरातला बुमरँग केलं, त्या उत्तराला बगल दिली आणि मुद्द्याला थेट हातच घातला नाही. त्यामुळे बारामतीमधलं साटलोटं पुन्हा एकदा झालं असण्याची देखील शक्यता आहे. अजित पवारांच्या नादाला न लागणं किंवा त्यांच्या टीकेला उत्तर न देणं हेच धोरण सुप्रिया सुळेंनी स्वीकारलं. परंतु सुप्रिया सुळेंचा बारामतीमध्ये शरद पवार पराभव होऊ देणार नाही हेही तितकंच खरंय. राजकीय सगळे डॉट जुळले तर सुनेत्रा पवार हे आघाडी घेऊ शकतात इथपर्यंत तर दिसून येत आहे, परंतु पवार आपली मुलगी पडू देणार नाही हेही तितकंच खरंय. त्यामुळे या काटेकी टक्करमध्ये एका पवाराचं राजकीय अस्तित्व 4 जून नंतर संपणार हे दिसून येत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल असणार तो यामध्ये खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा. त्यामुळे बारामतीकर तुम्हीच सांगा, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.